आज 11 मार्च, बरोबर 336 वर्षापूर्वी काय पाहिलं त्या दिवशी धर्मवीर गडानं? कैद्याच्या वेशात एक राजपुत्र, कोल्ह्या कुत्र्यांच्या तावडीत एक सिंह, रक्ताच्या थारोळ्यातला एक स्वराज रक्षक, मरेपर्यंत स्वाभिमान जपणारा एक स्वाभिमानी, शेवटच्या श्वासापर्यंत संघर्ष करणारा एक योद्धा, मरणाच्या दारातही सामना करणारा एक शूरवीर, मरणालाही लाजवेल असा न घाबरणारा निडर, शत्रूलाही नतमस्तक व्हायला भाग पडेल असा करारी आणि शेवटी हसत हसत या स्वराज्यासाठी देह त्यागणारा रयतेचा कैवारी, या स्वराज्याचे दुसरे छत्रपती, धाकले धणी छत्रपती शंभू महाराज. आज त्यांच्या या 336व्या बलिदान दिनानिमित्त त्यांना माझा हार्दिक हार्दिक मुजरा. यावण रावण की सभा, शंभू बंध्यो बजरंग, लहू लसत सिंदूर सम सम खूब खेलो रणरंग. राजन तुम हो साचे, खूब लढो तुम जंग, त्यो तुम तेज निहारत तख्त तजत औरंग, तख्त तजत औरंग.